हे आहेत आपले डिरेक्टर सागर सर, आप्पा थोडेसे टेन्शनमध्ये आहेत त्यांच्या बाबतीत, बघू
उर्फ आप्पा.
नको ना.
शकता.
हॅलो.
आप्पा काय सांगा आपले आपल्या शॉर्ट फिल्म बद्दल?
शॉर्ट फिल्मबद्दल काय सांगायचं आता, अजून शूट करायचं आपल्याला. जरा लोकेशनचा प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळे जरा आता उलटे पलटे सीन शूट करायचे.
आणि आप्पाच्या चेहऱ्यावर तुम्ही थकवा बघू शकता दोन दिवसापासून नाही.
म्हणजे याचा अर्थ काही जरी झालं तरी शूट आपलं थांबणार नाही. Show must go on.
हा, शूट नाही थांबणार, Shoot नाही थांबणार. प्लॅन बी आपला रेडी आहे आणि प्लॅन बीच्या नुसार आपण शूट करतोय.
Okay
आणि धन्यवाद आप्पा, तुम्ही आम्हाला एवढी मोठी ऑपॉर्च्युनिटी दिली त्याबद्दल.
okay
चला तुम्ही आता बाहेर
चला.
चला.
या.
साऊंड.
हे आहेत आमचे साहेब जे नंतर मारणार आहेत, आपण मित्रच नाही चांगले. आणि तिकडे खरोखर साहेब आहेत, त्यांना बुकिटिंग खाली बघा माग आहे. तुझा तर विषय खोल.
हॅलो, कुठे आहेत तुम्ही? हा, मग तुम्हाला तिकडे थांबा. आता आहे कुठं ते तर सांगा. Sir. Appa. Madam, sir. Murder gang ही मर्डर गँग. ठीक बा, ठीक बा नी.
चला चला.
ही- ही गुंडबा.
एवढ्या.
एवढ्यात पेटवायचंय.
सांगा तसं मला तुम्ही एवढं.
मग मी काय इंग्लिश मध्ये सांगितलं ना.
ते ते सांगितलं की त्यांनी.
पेट्रोल आणलंय ना, टाका ना मग, शिट्ट्या पाहिजे.
अहो, त्याचं पुस्तक करणार तसं काय करणार?
एकच जागा पिलं बरं का, ती पेटल्यावर हे झालं.
आता जे लाईन बोललात ना त्याच्या अगोदर फक्त असंही असू शकतं आणि कंटिन्यू करा. रोल.
असंही असू शकतं.
जगतापकडे बघा शिंदे हो, जगतापकडे बघा तुम्ही. कंटिन्यू.
असंही असू शकतं. जगताप, त्या गाडीचा मालक कोण आहे आणि त्या गाडीच्या मालकाचा आणि या गुन्ह्याचा काही संबंध आहे का याचा तपास.
हे आहेत ईडी नाही डीओपी. ते आमचे बंधू मित्र जवळचे लांबचे सगळेच. असे करतोय का
हे या दोघांचं एकच कंपनी इंजिनियर ते.
मेकॅनिकल
बाई इंजिनियर.
भाई, मेकॅनिकल इंजिनियर.
बाई, मग तू रस्ता राहत असेल ना रे?
इंजिनियर म्हणलं.
रूमचं भाडं अठ्ठावीसशे रुपये माझं.
दुसरं पान काय घेतलं? ते भरलं का? ते भरलं का?
हा, एक बर.
एक एक लाईन सोडून इथं तो सीन आहे दुसरा.
दिया थोडा सा के झट से पटेंग.
सुरुवातीचा डायलॉग गाडीवरून उतरल्या उतरल्या आणि जातानाच मधलं कटिंग.
बर, ठीक आहे.
पुढं आणि असं म्हणायचं इकडे बघणार, कॅमेऱ्यात बी नव्हता बघ, पण ती डोळे आहेत ना त्याचे गर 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 थांबतच नव्हतं. आयला, आणि ते आमचं एक शेट्टी डायरेक्टर आमचं सांगून दमला, मजा नाही मजा नाही. ते कंटाळलं सीन करून मला, सर उद्यापासून ऍक्टिंगच सोडून एडिट करताना मी ना असं झोपून हसत होतो.
देऊ का दोन्ही पण? दोन्ही साईडने दोन दोन दिल्या.
असं करायचं म्हणजे ह्याचा ती लाइनिंग पण येणार नाही इकडं.
दोन्ही साईड,
आता आली का इकडं लाइनिंग आली का लाईटची त्या?
दोन्ही साईडने, होय आपण
हा, मग तशीच तिथं एक मारायची.
दोन साईडने दोन द्यावं लागतील माझा अंदाज आहे.
की याला प्रशासनाला माझी विनंती असेल की लवकरात लवकर या आरोपीला अटक झालीच पाहिजे आणि त्याला कठोर असं शासन मिळलं पाहिजे. त्याला भर चौकात न- फाशी दिली पाहिजे. जर तुम्हाला जर तिथून होत नसेल तर हे.
काय बोलला ना, काय काय बोलला ना मागाशी ते सगळं.
सगळं तेच डोळ्यामध्ये आता पाणी दिसू दे पूर्ण. माझ्या व्हिडिओ मधला माझ्याकडून सगळ्या व्हिडिओ घेतल्या.
अख्खं तयार केलं त्याने, इंटरव्ह्यू वगैरे घेतले.
तळतळ करीत होतं मला घ्या ना पुढे.
हा ना, तुम्हाला म्हणलं मी तो
आता कुठं तरी घ्यायचं दिसलंय तिथं असा कॅमेरा घेऊन आणि त्याला कुठं वापरू ते रिपोर्टर.
कॅमेरा घेऊन.
तो दिलाय का पण पहिला तोंडात अगोदर?
स्टोन आहे, स्ट्रॉ.
हे असू द्या काय बी, तुम्ही
काय काय काय?
आपा काय हो, काय द्यायचं?
आता उचलूच ना, काय नाही.
रुमाल वगैरे रुमाल काय ते ठेवा.
रुमाल दे बरं. हा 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 रुमाल दे.
पिशवी टाका ती पिशवी. रुमाल आहे का? तू आणला का रुमाल?
आता हे होतं ना, मी चार वेळा स्ट्रॉ मागितलं.
हे स्ट्रॉ द्या, स्ट्रॉ द्या.
पुष्ट दिसला नाही पाहिजे.
अजून माती लागणार, अजून लागणार.
मी टाकतो ना, कसं सगळं तुम्ही पाण्यात गेले. मला नाही काही करू नका. ए, काय अडचण नाही ना? हा? नक्की मला आवाज देतात हा?
नंतर पण व्यवस्थित काढावं लागेल ना सगळं डोक डोळ्यात.
जरा
हड्डी.
कुंकू दे ना, सुक्क कुंकू याच्यावर लावायला.
येऊ का घेऊन जाऊ?
तोवर जाईन येऊ. रे भंगार कार्यक्रम आहे तुमचा. सगळं झालं हो. ए, नाही ना काय अडचण?
नक्की.
स्ट्रॉ दिलाय त्याला, स्ट्रॉ दिलाय.
किती वेळा हवा?
ठीक आहे ना? हा चल, ते सर बाजूला.
रुमाल टाका ना. पांढरा पांढरा.
सर बाजू, सर बाजू, सर सगळी बाजू करा.
काकू इकडे, इकडच्या साईडला.
आई शपथ, हे कसलं सीन वाटते भाई.
थांब, माझा माझा मी थांबलो.
तुम्हाला कॅमेरा दे, कॅमेरा दे. इकडे होतो ते पोरांना इकडे घे, सगळे इकडे या. ए, इकडे इकडे इकडे.
ते उचलायचं का इथनं?
चल रेडी.
कुठे व्हायचंय?
रेडी, खाली पकडा मला.
बाबू ये इकडे चल.
ऐ शपथ.
पाहूयात त्याच्या काय प्रतिक्रिया. मग त्याची व्हिडिओ दे. हा, झालं एवढंच झलक.
Very nice.
किंवा मग ते हे पण टाकू शकतो आपण.
चल, झालं तुमचं? झालं?
हो, झालं.
जेवण यायचं का?
अजिबात नाही जेवायचं, भूतांना.
त्या स्क्रिप्टमध्ये कसं काय ते सुचतं त्यावेळेस लिहितो माणूस.
हा, होतं तसं. सुचू विचार करूनच लिहितो ना माणूस.
कोल्हापूर, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणी घडलेल्या बलात्काराच्या घटनांनी संपूर्ण देश हादरलेला आहे. अशातच एक अजून एक दुर्दैवी घटना संपूर्ण आपल्या महाराष्ट्रात घडलेली आहे. प्रत्येक एक एक वाक्य घ्या, असं एक फक्त छोटीशी नजर इथं टाका.
कोण?
<laughs>